नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बॉबिन केसमध्ये धागा कसा भरायचा दाखवणार आहे. तुम्ही कुठेच बघितला नसेल, खरंच ह्या पद्धतीने तुम्ही भरून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे की खरंच ताई छान आहे म्हणून. आता इथे बघा, नेहमीच आपण काय वेळेस ना इथे पण आपल्याला आहे ना धागा भरण्यासाठी दिलेलं असतं, पण मग आता इथे माझं हे ना खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे काही मी भरत नाही. मग काय वेळेस मी काय करते, माझ्याकडे आता समजा स्क्रू ड्रायव्हर आहे आणि त्याच्यामध्ये आपण मग असं काय करतो, ही बॉबिन केस आहे ती घालून घेतो आणि त्याच्यामध्ये थोडासा धागा गुंडाळून आपण इथे चाकावरती एक धागा आणि एक साईडचा धागा हातामध्ये पकडून चाक फिरवल्यानंतर इथे भरत असतो. पण तुम्हाला आज ना खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. अगदी झटपट होतो, अजिबात वेळ लागत नाही. अशी ट्रिक तुम्ही कुठेच बघितली नसेल, खरंच खूप सोपी आहे. चला आता आपल्याला इथे लागणार आहे हा, याला डबल टेप म्हणता किंवा चिकटपट्टी. हे बघा, या पद्धतीची लागणार आहे. चला आता आपल्याला आहे ना ती घ्यायची, थोडीशीच घ्यायची, जास्त पण नाही, अगदी थोडीच घ्यायची. हे बघा, 1 इंच घेतली तरी पण चालेल. आता ती कैचीनं आपण कापून घेऊ. 1-1.5 इंच घेतलेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना आपण बघा ज्या बाजूला इथे बघा आपलं हे चाक असतं ना इथलं हे आणि चाकाचे तिथलं ते भाग असतो ना गोलाकार आकार, तिथे आपल्याला असं चिपकावून घ्यायचं आहे. हे बघा हा टेप आणि त्याचं जे वरचं आहे ना हे बघा ते काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आता इथे ना ह्या बॉबिन केसमध्ये थोडासा धागा आहे ना असा 2-3 राऊंड करून घ्यायचे. हे बघा, आणि धागा आहे ना असा खालच्या बाजूनं आपल्या साईडला आला पाहिजे. आणि आता ही बॉबिन केस याला चिपकावून घ्यायची, बघू शकता लगेच चिपकते ती. आता आपल्याला काय करायचं आहे, मशीन चालू करायचं आहे आणि एक धागा आहे ना आपला तिकडचा रील असतो ना तो तिकडे अटकून ठेवायचा. बघू शकता फक्त आपल्याला मशीन चालू करायची आणि धागा आपल्याला टाईट धरायचा आहे. बघू शकता अगदी 1 मिनटं पण लागत नाही इथे. हे बघा धागा भरायला अगदी झटपट होती का नाही, काहीतरी नवीन असं बघा तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. हे बघा भरून झालेलं आहे. हे बघा, आणि असे भरपूर भरून ठेवायच्या. आपण ना स्क्रूड्रायव्हरमध्ये भरतो ना काय वेळेस आहे ना धागा पण इकडे तिकडे जातो पडतो. हे बघा, चला नवीन ट्रिक कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरंच व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमची खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद.